नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण शेवग्याच्या पानांचे पराठे कसे बनवायचे ते पाहूया. शेवग्याची पानं घेताना आपल्याला एकदम कोवळी वापरायची आहे. नवीन पालवी फुटलेली आहे ना, अशी पानं वापरायची आहेत, जास्त जून पानं वापरायची नाही. आणि त्याला मोकळी करून घ्यायची आहे पानं पूर्ण. त्याच्यानंतर धुवून घेतले 2-3 पाण्यानी. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण चटणी पाहूया याच्या आधी. तर मिरच्या घेतलेल्या आहेत 2, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आणि आपल्याला हे जाडसर कुटून घ्यायचं आहे. 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जी भाजी शिजवली आहे ती याच्यात टाकून घ्यायची आहे. ठेचलेल्या मिरची कोथिंबीर पण याच्यात टाकून घ्यायची आहे. चवीनुसार याच्यात टाकायचं आहे मीठ. आता धणा पावडर, जिरा पावडर एक एक चमचा घेतला आहे. साखर घ्यायची आहे 1 चमचाभर. अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर थोडा मळून घ्यायचा आहे. आता 2 चमचे याच्यात दही घेतलेलं आहे मी, किंवा नुसतं पाण्यात मळलं तरीसुद्धा चालेल. 2 चमचे तेल टाकायचं आहे, थोडंसं मऊ होतात मग पराठे. आता हे छानपैकी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा, आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. हळद टाकायची राहिली होती, ती पण टाकून घेतली आहे अगदी थोडीशी, म्हणजे कलर छान येतो पराठ्यांना. तर पीठ मळून झालं आहे आणि एक 10 मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे. आणि जास्त वेळ पीठ झाकून नाही ठेवायचं, नाही तर पीठ पातळ होत जातं. तर 10 ते 15 मिनटंच. आता चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे थोडंसं तेलाचा हात लावून. त्याच्यानंतर गोळे करून घ्यायचे आहेत आपल्या आवडीनुसार. तर 6 पराठे आपले तयार होणार याच्यामध्ये. आता पातळ आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे पीठ लावून. आपण भाजी शिजवून घेतल्यामुळे काय झालं, पिठामध्ये व्यवस्थित ती मिक्स झालेली आहे. आणि कच्ची जर भाजी वापरली तर ती वरच्यावर अशी दिसत राहते पिठावर, म्हणून भाजी नेहमी शिजवून घ्यायची. शेवग्याची भाजी जर तुमच्याकडे जास्त असेल तर जास्त पराठ्यामध्ये वापरा. तर पराठा लाटून झालेला आहे, तवा पण मी गरम करून घेतला आहे. आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे पराठे. तर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी. तर तेल लावायचं आणि असं दाबून दाबून भाजायचं आपल्याला, खूप पण जास्त तेल नाही लावायचं आहे.
तर ह्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर सर्वांना माहिती आहे की शेवग्याची भाजी, शेवग्याच्या शेंगा ह्या शरीरासाठी खूप चांगल्या आहेत. याच्यात भरपूर प्रोटीन असतात, कॅल्शियम भरपूर असतं. मग जी मुलं भाज्या वगैरे खात नाही तर त्यांना असं डब्याला पराठे बनवून द्या, म्हणजे त्यानिमित्ताने तरी कमीत कमी भाज्या पोटामध्ये जातील.